नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. सगळ्यांनाच वाटत असते की आपल्या घरात धन, संपत्ती, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी नेहमी राहाव्यात. त्याच्यासाठी वास्तुशास्त्रानुसार काही टिप्स सांगण्यात आलेले आहेत किंवा अशा काही सवयी आहेत ज्या जर आपण नेहमी त्याचं लक्षात ठेवून जर त्या केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार असतो. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिशा, प्रत्येक गोष्टीची जी जागा आहे ती ठरवण्यात आलेली आहे. त्याने कोणती नि ऊर्जा निर्माण होते हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्राला खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये जे सांगितलेले आहे त्याच मी तुमच्यासोबत आज सवयी ज्या आहेत त्याबद्दल बोलणार आहे. सगळ्यात पहिली सवय म्हणजे बघा, घरामध्ये कधीही आपण जेवतो, महिला शक्यतोवर जेवतात आणि बेसिंगमध्ये भांडे तशीच ठेवतात व किचन वटा जे आहे ते स्वच्छ न करता तशाच तो ठेवून देत असतात. त्यामुळे काय होतं तर त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते, नकारात्मक ऊर्जा वाढते आणि राहू केतूचा प्रभाव, अपशगुन जे आहे आपल्या घरावर पडत असतो. त्यामुळे असं न करता लगेच ते भांडे ठेवून नाही द्यायचे, तेव्हाचे तेव्हाच ते स्वच्छ करून घ्यायचे असतात. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. दुसरी वाईट सवय दुसरी वाईट सवय कोणती आहे तर पलंगावर जेवणं. हल्लीचे लोक बघा टी व्ही बघत बघत पलंगावर जेवत बसतात. हे फार चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार याला चुकीचं मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कधीही पलंगावर जेवायचं नाही. जर आपण असे केले तर आपल्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो व घरातला कर्ता पुरुष जे असतात ते आजारी पडत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला कधीच करायच्या नसतात. तुम्हाला हे चुका, ज्या सवयी बदलायच्या आहेत वास्तुशास्त्रानुसार. त्याच पद्धतीने तिसरी तिसरी जी वाईट सवय मानण्यात आलेली आहे ती म्हणजे रात्रीचे कपडे धुणे. तर रात्रीचे कपडे धुणे म्हणजे आता रोज रोजच चुकीचं आहे की आपण रात्री जर कपडे धुत असेल तर हे चुकीचं आहे, पण एखाद्या वेळेस एखादी अडचण येऊ शकते, त्यामुळे तुम्ही धुवू शकता, पण रोज रोज धुवू नका. कारण रात्रीच्या वेळेस जे आहे निगेटिव्ह ऊर्जा म्हणजे नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते. त्यामुळे रात्रीचे कपडे धुणे हे अशुभ मानलं जातं वास्तुशास्त्रानुसार. त्यामुळे तुम्हाला रात्रीचे जे कपडे आहेत ते कधीही धुवायचे नाही किंवा रात्रभर कपडे जे आहेत ते बाहेर वाळत घालायचे नाही. त्यामुळे जे निगेटिव्ह ऊर्जा आहे त्याचा प्रभाव जास्त असल्यामुळे आपल्या कपड्यांवर तो पडू शकतो व घरातले जे लोक आहेत, छोटे मुलं आहेत तर ते आजारी पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते रात्री करायच्या नाही आहेत. जेव्हा कपडे वाळलेले असतील तेव्हा घरात घेऊन ते यायच्या असतात. हे सगळं जे आहे ते वास्तुशास्त्रानुसार सांगितलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ती आहे ती म्हणजे तुम्हाला तुमच्या बाथरूमचा दरवाजा, तुमच्या टॉयलेटचा दरवाजा कधीही उघडा ठेवायचा नाही. बघा, कधीही उघडा ठेवायचा नाही, कारण त्यामधून जे आहे निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होत असते आणि नकारात्मक ऊर्जा जेव्हा घरामध्ये पसरते तेव्हा आपल्याला अत्यंत कंटाळा येतो, घरातले लोक आजारी पडतात, माता लक्ष्मी नाराज होत असते. त्यामुळे तुम्हाला नेहमीसाठी जे आहे तुमचा बाथरूमचा दरवाजा आणि टॉयलेटचा दरवाजा बंदच करून ठेवायचा आहे. त्याच पद्धतीने ते स्वच्छ ठेवणं ही सुद्धा तुमची खूप महत्त्वपूर्ण सवय ठरू शकते. तसेच तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळची वेळ जेव्हा होते, माता लक्ष्मी संध्याकाळच्या वेळी आपल्या घरात येत असते असं मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या हा जो टाईम आहे त्या टाईमाला तुम्हाला कुणालाही दूध, दही किंवा उधार पैसे द्यायचे नसतात, कारण याने माता लक्ष्मी नाराज होते. दुहा द दह्याला दुधाला जे आहे ते वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. संध्याकाळच्या वेळी आपण दिली तर माता लक्ष्मी नाराज होते व आपल्या घरातली जी आहे गरिबी येण्यास ती कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे कधीही तुम्हाला कोणाला दूध, दही आणि पैसे उसने द्यायचे नाहीत. संध्याकाळच्या वेळी जेव्हा माता लक्ष्मी घरात येते तेव्हा द्यायचे नाहीयेत. त्याच पद्धतीने तुम्हाला आपल्याला जे आपला गॅस असतो, बघा आपण स्वयंपाक करतो आणि काय करत असतो की जे स्वयंपाक समजा समजा आपण दूध तपवलं असेल तर दुधाचं भांडं तसंच गॅसवर ठेवून देतो, तर हे खूप वास्तुशास्त्रानुसार चुकीचं मानण्यात आलेलं आहे. जेव्हा तुम्ही बघा गॅसमधून जे आहे ऊर्जेचा स्रोत होत असते आणि जर आपण एखादं भांडं तिच्यावर तसंच ठेवून दिलं तर ती ऊर्जा जी आहे ती खाली दबत असते. म्हणजे अग्निदेव मानण्यात आलेला आहे याला. जेव्हा आपण बघा तुम्हाला माहीत असेल की स्वामींच्या सेवेमध्ये सांगितलं जाते की अग्नीची पूजा केली पाहिजे. जर आपण अग्निदेवालाच दाबून ठेवलं तर ते फार चुकीचं ठरू शकतं आणि वास्तुदोष जे आहे निर्माण होत असते. त्यामुळे तुम्हाला चुकून जे आहे गॅस वट्यावर तुमच्या जे गॅसवर आहे ते भांडं रिकामं ठेवायचं नाही आहे किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही जेव्हा भाजी वगैरे केली असेल तर ती खाली उतरून ठेवा. बघा नेहमी ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आहेत, आपल्या घरातली जे गरिबी आहे ती हटवण्यासाठी असते. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण वास्तुशास्त्रामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टीचं जर आपण पालन केलं तर खूप महत्त्वपूर्ण या आपल्यासाठी ठरू शकतात आणि त्याच पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीच्या सवयी आपल्याला लागत असतात. त्यामुळे ह्या सांगण्यात आलेल्या आहेत. तसेच खुर्चीवर बसताना कधीही पाय हलवू नये असं आपल्याला अगदी वडीलधारे लोकंसुद्धा सांग सांगत असतात की आडी मारून बसू नये, पाय हलवत बसू नये.
या सगळ्या गोष्टी मागे जे आहे ती एक ऊर्जा असते आणि ती निर्माण झाली तर माता लक्ष्मी जे आहे ते नाराज होतात, नकारात्मक ऊर्जा वाढती. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार ह्या जे नेम आहेत किंवा टिप्स आहेत त्या आपल्याला सांगण्यात येत आहेत. तर त्यामुळे आपण थोड्या थोड्या का होण्या थोडा बदल करून त्या नक्कीच बदलू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मी असे छोटे छोटे व्हिडिओ माझ्या चॅनलवर घेऊन येत असते, त्यामुळे एक तुम्ही जे सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.